और एक लेना पड़ेगा अपने को भी इक्यासी में. आठ हजार पाच, दस, पंधरा, वीस,
नमस्कार शेतकरी मित्र, आपण आहात चला प्रगतीच्या वाटेवर शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. आणि शेतकरी मित्र, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीमध्ये किती बाजारभाव मिळाला. चला तर मग शेतकरी मित्र, आपण सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. त्याच्या आधी तुम्ही जर आपले चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला आपल्याच मोबाईलवर कापूस बाजारभाव पाहायला मिळतील. बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक झाली आहे पंधराशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार आठशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, सरासरी दर आठ हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे वर्धा. आवक आहे अठराशे क्विंटलची. कमीत कमी दर आठ हजार दोनशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे पंधरा रुपये, सरासरी दर आठ हजार तीनशे रुपये. बाजार समिती आहे सिंदी सेलू. आवक आहे अठराशे क्विंटलची. कमीत कमी दर आठ हजार दोनशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे पंधरा रुपये, सरासरी दर आठ हजार तीनशे रुपये. शेतकरी मित्र, हे झाले महाराष्ट्रामधील काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे भाव. शेतकरी मित्र, महाराष्ट्रातील बहुतांश कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये आपल्याला हेच भाव पाहायला मिळाले. धन्यवाद शेतकरी मित्र. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून अख्ख्या महाराष्ट्रातील बाजारभाव, नवीन नवीन माहिती, नवीन नवीन योजना थेट आपल्या घरपर्यंत आपल्या मोबाईलवर येईल.